To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर तर इथंच मेख आहे. विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग विस्कटलेल्या या हाडांचे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही थेरड्यानी कोणाच्या पायावर डोकं आदळायचं रे? हा रंगमंच आहे ना, हा दिसतो एवढासा, पण संपूर्ण जग सामावून घेण्याची क्षमता आहे याच्यामध्ये. खूप खोल आहे. बेईमानी बाहेर फेकतो, वसा आहे, इमान आहे. त्याचे पाईक व्हा, भडवे नव्हे.
ईश्वरा जन्म हा दिला प्रसवली कला थोर उपकार, पेटला असा अंगार कलेचा ज्वार, चढवितो झिंग नटरंग उभा, कलाकारी नभा, स्वरताल जाहले दंग.